विरोधी बाकावरील, विरोधी पक्षातील, इतर सर्व देशातील पक्षातील नेते मंडळींना वाटतं शेतकऱ्यांचं भलं व्हावं. जर देशातील सगळ्या लोकांना वाटतं शेतकऱ्यांचं भलं व्हावं, शेतकरी प्रगतीपथावर जावा, तर नेमका या सगळ्यांची इच्छा असून देखील शेतकऱ्यांची प्रगती का होत नाही, शेतकऱ्यांचं भलं का होत नाही, हा प्रश्न अगदी तेव्हापासून आजही अनुत्तरित आहे. अधिवेशनामध्ये eknath Khadse यांनी एक मुद्दा मांडला की सरकार नेहमी तुटीचा अर्थसंकल्प सादर करतं, तूट दाखवतं.
तुटीचा अर्थसंकल्प सादर करतात, पण उत्पन्नाचे साधनं काय आहे या संदर्भामध्ये या सभागृहामध्ये बोललं जात नाही.
आज राज्य 1 लाख कोटीने कर्जबाजारी आहे आणि मग नेहमी हे राज्यकर्ते हे तोट्यामध्ये सरकार दाखवतात, तोट्यामध्ये सरकार चालवतात. मग अशा वेळी राज्याच्या उत्पन्नाची साधनं कोणती, कोणत्या मार्गानं किती उत्पन्न राज्याला प्राप्त होतं, किती लाख कोटीमध्ये राज्याच्या तिजोरीत पैसा उपलब्ध होतो, याविषयी मात्र आतापर्यंत माहिती दिली गेली नाही. नेमका हा मुद्दा प्रत्येकाच्या मनात होता आहे आणि हीच माहिती आज eknath Khadse यांनी अधिवेशनाच्या दालनामध्ये, सभागृहामध्ये उपस्थित केली.
मागच्या कालखंडामधली जी आत्ता 3 महिन्यापूर्वी झाल्या त्याच्यामध्ये 45,000 कोटी रुपयाची तूट होती. 57,000 कोटी रुपये आत्ताची तूट आहे, 45,000 कोटी रुपये आधीची तूट आहे. म्हणजे 1 लाख कोटीच्या वर आज अर्थसंकल्पाला या सरकारला तूट आहे. म्हणजे सातत्यानं तूट वाढता याच्या संदर्भामध्ये सरकार गंभीर आहे की नाही येणार? एवढ्या मोठ्या प्रमाणावर तूट वाढत असताना हा पैसा आणणार कुठून? बरं झालं आता माननीय वित्तमंत्री या ठिकाणी आले. 1 लाख कोटी रुपयाच्या वर जे तूट दादा आता या ठिकाणी आलेली आहे, हे तूट भरणार कशी? सरकारकडे पैसा नाही, मग नवीन नवीन योजना तुम्ही आणता
म्हणजे तुम्ही तोटा दाखवता, म्हणजे तुम्ही गेलेले पैसे दाखवता, परंतु आलेला पैसा किती, कोणत्या मार्गाने आला आणि किती प्रमाणात आला हे मात्र कधी सांगितलं जात नाही.
किंवा ठीक आहे एवढे तूट झाली तरी झाले, आम्ही 2 लाख कोटीचं उत्पन्न वाढवू, कशावरून वाढवणार आहात? आता तर कर वाढवण्याची मर्यादा जवळपास संपत आलेली आहे. राज्य सरकारकडून जो 5 वर्ष आपल्याला जीएसटीच्या संदर्भामध्ये कॉम्पेन्सेशन मिळत होतं तेही आता संपलेलं आहे, आता तेही आपलं बंद झालेलं आहे. राज्याच्या स्वतःच्या उत्पन्नामध्ये वाढ व्हावी या दृष्टिकोनातून राज्यभरात काही प्रगती झाली, काही विकास झाला, काही उद्योग सुरू झाले, त्याच्याबदल्यात काही जीडीपी वाढला, असे चित्र आज राज्यामध्ये नाही आहे. 1 लाख कोटीची तूट भरून काढण्यासाठी अध्यक्षामध्ये.
याचाच अर्थ राज्याच्या तिजोऱ्या लुटणाऱ्यामध्ये जी स्पर्धा आहे त्याच्यामध्ये काहीतरी अलबेल आहे. बरं, ते असो काही असो, परंतु आज महत्त्वाचा मुद्दा जो आहे शेतकऱ्यांचा मुद्दा सध्या गाजतोय. bacchuKadu एकीकडे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आंदोलन करीत आहेत आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी यासाठी सध्या सर्व राजकीय पुढारी, विरोधी पक्षातील नेते मंडळी बोलत आहेत. परवा Rohit Pawar म्हणाले की लातूरच्या एका शेतकऱ्याचा प्रश्न सुटला, परंतु राज्यातील बाकी शेतकऱ्यांचं काय?
5 लाख शेतकऱ्यांनी जर हे 33,000 रुपये भरले असतील आणि फक्त 1 लाख शेतकऱ्यांना आतापर्यंत त्यांची प्रक्रिया कुठेतरी पुढे गेलेली आहे, मग 4 लाख शेतकऱ्यांनी जो पैसा भरलाय तो बिना व्याजाचा हे सरकार वापरते का अध्यक्ष महोदय? त्यामुळे या शेतकऱ्यांना लवकरात लवकर तुम्ही सोलार कनेक्शन कसं देणार, कधी देणार हे सरकारने सांगण्याची जरूरत आहे.
हे अगदी बरोबर आहे. एक दोन शेतकऱ्याचे प्रश्न सुटले म्हणजे राज्यातला सर्व शेतकरी सुखी झाला, त्यांचे प्रश्न सुटले असं मानता येणार नाही. त्याचबरोबर शेतकऱ्यांना जी खतं बियाणं पुरवली जातात त्यामध्ये जवळपास डुप्लिकेट औषधं, बियाणं आणि खतं यांचा सुळसुळाट झाला, हा प्रश्न देखील अधिवेशनामध्ये चर्चेला गेला, त्यावरती चर्चा झाली. परंतु या बनावट कंपन्या कोणाच्या आहेत? त्या कंपन्यांना ह्या बनावट बियाणांची विक्री करण्याची परवानगी कोणी दिली?
राज्य सरकार नेहमी शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये चांगलं बोलतं, चांगलं करू असं नेहमी सातत्यानं सांगतं. आज असे झाले अलीकडच्या कालखंडामधले परिस्थिती की आता खतांचा तुटवडा झालेला आहे, बियाण्यांचा तुटवडा आहे, बोगस बियाण्यांचा सुळसुळाट वाढला आहे, बोगस बनावट खतांचा सुळसुळाट वाढलेला आहे. मग अशा स्थितीमध्ये राज्य सरकारने एक असा ज्याला म्हणताय की मोहम्मद तुगलकी निर्णय घेतला की या खतांच्या संदर्भामध्ये, बियाण्याच्या संदर्भामध्ये जे पूर्वीची पद्धती होती, तपासण्याची पद्धती, ज्या ठिकाणी राज्यात बोगस बियाणे आणि खते यांच्या संदर्भामध्ये राज्य सरकारने जी काही यंत्रणा केली होती, या ठिकाणी पूर्वीची पद्धत अशी होती, बियाणे आणि खतं तपासण्याच्या संदर्भामध्ये जिल्हा कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी आणि यंत्रणा कुणीही जाऊन त्या बियाणे आणि खतं विक्रीच्या केंद्रावर धाड घालू शकत होते, कागदपत्र मागवू शकत होते आणि त्यांच्या माध्यमातून त्याच्यावर कारवाई करण्यास, सस्पेंड करण्याचं, 8-15 दिवस सस्पेंड त्याचं लायसन्स केलं येत होतं, दुकान बंदही करता येत होतं. हे सारे अधिकार खालच्या बाजूमध्ये विस्तृत होते.
पण या ठिकाणी या शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून अध्यक्ष महोदय, सरकारने जो निर्णय घेतला आता अलीकडच्या कालखंडामध्ये एक मापदा म्हणून त्यांची संघटना आहे आणि संघटनेनं असा दावा केलेला आहे की माननीय कृषी मंत्री, माननीय वित्तमंत्री यांना आम्ही निवेदन दिलेले आहे आणि निवेदन देऊन त्याच्या माध्यमातून त्यांच्या ठिकाणी त्यांनी हे मान्य केलं आणि हे सारे यंत्रणा बंद करून फक्त 3 लोकांकडे आता तपासणीचे अधिकार देण्यात आले. एक विभागीय अधिकारी, एक जिल्ह्यावरचा त्यांचा अधिकारी आणि नंतरचा जो आहे तो तालुक्यावरचा एक अधिकारी.
मग असे अवैध धंदे, असे डुप्लिकेट धंदे या सरकारमध्ये जर मोठ्या प्रमाणावर फोफावले असतील तर यामध्ये निश्चितच वरदहस्त हा पुढाऱ्यांचा, त्या मंत्र्यांचा आणि त्या सरकारचा आहे असं म्हणायला हरकत नाही. Rohit Pawar आणखी म्हणाले की शेतकऱ्यांचा पैसा सरकार वापरत आहे. ज्या सरकारवर शेतकऱ्यांचा पैसा वापरण्याची वेळ येत असेल ते सरकार शेतकऱ्यांचं भलं काय करणार? वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या योजना दाखवून, त्या योजनेमधून अनुदानाची लालच दाखवून शेतकऱ्यांकडून स्वहिस्सा भरून घेतला जातो. स्वहिस्सा भरून घेतल्यानंतर देखील त्या योजनेची पूर्तता होत नाही, ती योजना शेतकऱ्यांना वेळेवर दिली जात नाही. याचाच अर्थ शेतकऱ्याकडून जो पैसा घेतला जातो तो पैसा वर्ष 6 महिने सरकार वापरून घेतं असा त्यांचा आशय. क्रांतिसिंह नाना पाटील म्हणायचे की काँग्रेसच्या पुढाऱ्यांना वाटतं शेतकऱ्यांचं भलं व्हावं, विरोधी बाकावरील विरोधी पक्षातील इतर सर्व देशातील पक्षातील नेते मंडळींना वाटतं शेतकऱ्यांचं भलं व्हावं. जर देशातील सगळ्या लोकांना वाटतं शेतकऱ्यांचं भलं व्हावं, शेतकरी प्रगतीपथावर जावा, तर नेमका या सगळ्यांची इच्छा असून देखील शेतकऱ्यांची प्रगती का होत नाही, शेतकऱ्यांचं भलं का होत नाही, हा प्रश्न अगदी तेव्हापासून आजही अनुत्तरित आहे. म्हणजे थोडक्यात शेतकऱ्यांच्या नावानं राजकारण केलं जातं, शेतकऱ्यांच्या नावानं बोललं जातं, शेतकऱ्यांच्या नावानं सगळा देश आणि राज्य चालवलं जातं, मात्र शेतकऱ्यांसाठी, त्यांना जगण्यासाठी, त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी मात्र कोणीच पुढे येत नाही. ही वास्तवता अजूनही आहे.
शेतकरी आत्महत्या करताय, कामगार बेकार आहे, सुशिक्षित रोजगार नोकरी मागतोय, ती नोकरी आपल्याकडे नाही आहे. मग अशा संदर्भामध्ये आपलं राज्य जे आहे ते निव्वळ या तुटीवर जाणार आहे का? काय पैसा मिळणार आहे? आज लाडक्या बहिणींना इतका पैसा देत असताना अन्य योजना त्याच्या माध्यमातून बंद झाल्या. मी सांगू इच्छितो, संजय निराधार योजनेला पैसा नाही. वृद्ध भूमिहीन योजना जी आहे शेतकऱ्यांसाठी किंवा वृद्धांसाठी त्याला पैसा नाही आहे. गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना त्यालाच पैसा नाही आहे. 8-8 महिने झाले, 10-10 महिने झालेला पैसा नाही आहे. मग योजना सुरू कशाला ठेवताय? कशाला लोकांना वेठीस धरताय? अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी बाब क्रमांक 43 कडे लक्ष सरकारचं वेधू इच्छितो. पृष्ठ क्रमांक 30, बाब क्रमांक 43, 44.